हाय, नमस्कार. मी सुनीता, तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हा व्हिडिओ आहे आपल्या घटस्थापनेचा, पहिल्या दिवसाचा व्हिडिओ आहे घटस्थापनेच्या दिवसाचा. तर मग माझ्या घरामध्ये घट वगैरे काही म्हणजे मांडत नाही मी, कारण घरी घट असतात आमच्या, त्यामुळे मग मी इकडे घट मांडत नाही. पण अखंड दिवा वगैरे जो आहे ते लावत असते अखंड दिवा. आणि आपला जो देवघरातील कलश आहे त्याची अशा पद्धतीने व्यवस्थित अशी पूजा वगैरे करून त्याच्यावरती नागवेलचं पान किंवा हळद कुंकू लावून पूजा करून त्याच्यामध्ये एक सुपारी, एक रुपया वगैरे टाकून मंगल कलशाची जी स्थापना आहे ती ह्या दिवशी तो भरून मी ठेवत असते आणि 10 दिवस मात्र तो तसाच ठेवते, जसं की आपण घट भरल्याच्या टायमिंगला जसं भरतो तसं. तर अशी मी पूजा जी आहे ती घटस्थापनेच्या दिवशी कळसाची आपली करून घेतलेली होती. आणि सकाळीला तर सुरुवातीला अगोदर संपूर्ण देवघर जे होतं ना ते मस्त छान असं क्लीन करून घेतलेलं होतं. सगळे देव मी मस्त याच्याने पॉलिश करून घेतलेले होते, म्हणजे जेणेकरून नवरात्रीचा जो आता गजर आहे आपला लखलखीत असं देवघर आपलं वाटलं पाहिजे त्यासाठी. तर कलशाची जी स्थापना होती ती झालेली होती करून. आणि त्यानंतर मग आपला येतो तो अखंड दिवा. तर अखंड दिवासाठी असा दीपक आहे माझ्याकडे नंददीप, त्याच्यातच मी पहिल्यापासून अखंड दिवा जो आहे तो लावत असते. गणपतीच्या वेळेस म्हणा किंवा नवरात्रामध्ये, मी चैत्र नवरात्र येतात त्यावेळेस पण अखंड दिवा असतोच माझा. आणि आपल्या याच्यामध्ये पण आपल्या घटस्थापनेच्या वेळेस पण 9 दिवस. तर याच्यात अगदी म्हणजे सहज 10 दिवस दिवा अजिबात विझत नाही किंवा छान असा संत अशी वात जी आहे ना ती चालत असते. फक्त लावल्यानंतर आपला सुरुवातीला थोडी मोठी असते वात वर असल्यामुळे, आणि नंतर मग हळूहळू तो व्यवस्थित असा संत असा दिवा जो आहे तो चालत असतो. तर नंददीप वगैरे माझा लावून झालेला होता. आता 10 दिवस हा दिवा इकडे मी कोपऱ्यात लावून घेतला, जेणेकरून हवा वगैरे लागणार नाही. आणि त्याच्यावरती वर झाकण पण आहेच तसं तरीही मात्र व्यवस्थित पूर्ण असा भरून ठेवला ना तर मग नंददीप विजतच नाही. फक्त तेलाचं आपल्याला लक्ष द्यावं लागतं आणि दिवसातून एकदा दोनदा वरती काजळी वगैरे आलेली असेल तर त्याच्याकडे. आणि त्याच्यामध्ये मग मी तिळीचं तेल वापरते. तिळचं तेल किंवा कोणी कोणी तुपाचाही दिवा लावतं, पण मी तिळचं तेल वापरते आपला अखंड दिवा जो आहे त्याच्यासाठी. संपूर्ण पूजा वगैरे झाली माझी करून. त्यानंतर मग मला दुर्गा सप्तशतीचे जे पाठ आहेत ना ते पण करायचे आहेत. तर त्याच्यासाठी 13 अध्याय आहेत त्याच्यामध्ये आणि सुरुवातीपासून आपल्याला दुर्गा सप्तशती स्तोत्र आपलं वाचायची जर असेल तर मग त्यासाठी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपल्याला संपूर्ण पठण जे आहे ते करावं लागतं. आणि मात्र मध्ये त्याला उठायला वगैरे अजिबात चालत नाही पूर्ण वाचून झाल्याशिवाय. आणि एका लयामध्ये आपल्याला ती दुर्गा सप्तशती जी आहे ती वाचायची असते. मोजून म्हणजे तरी 2-2.5 तास लागतात वाचन जर व्यवस्थित असेल आपलं तर. तर 2.5 तासामध्ये संपूर्ण दुर्गा सप्तशती जी आहे ती वाचून होऊन जाते शेवटी. आणि जर एवढं आपल्याला वेळ नसेल, 2-2.5 तास दिवसाला जमत नसेल किंवा काही असेल तर मग आपण एक एक अध्याय जरी वाचला किंवा 3-3 अध्याय रोजचे वाचले ना तरीही चालतात. तर अशा पद्धतीने आपण दुर्गा सप्तशतीचे जे पारायण आहे, जेणेकरून आई अंबेची जी प्रार्थना आहे, आपण आपली कुलदेवतेची जी सेवा आहे ती या दिवसामध्ये आपण करून घेऊ शकतो आणि मग आशीर्वाद जो आहे तो प्राप्त करून घेऊ शकतो आपल्या कुलदेवतेचा. आणि त्यानंतर मग माझी पूजा वगैरे सगळं काही देवपूजा माझी झालेली होती आणि आता म्हटलं नंददीपासमोर रांगोळी काढून घेते. आणि माझी नणंदबाई त्यांचं चांगलं मोठं भजनी मंडळ आहे त्यांचं, तर मग तिकडे मला त्यांनी बोलावलेलं होतं भजनासाठी, तर तिकडे गेलेली होती. तर त्यांची भजनं जर तुम्हाला म्हणजे ऐकायला आवडत असतील तर मग मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवत आहे. आणि नेक्स्ट टाईमही त्यांचं दुर्गाडीला पण खूप मोठं भजन आहे, भजनी मंडळ त्यांचं सगळं तिकडे जाणार आहे, तर तेही मी तुमच्यासोबत एखादा व्हिडिओ परत या 9 दिवसामध्ये शेअर करेलच. तर मला उशीर झाला होता जायला, त्यांचं बरंचसं भजन देवी अंबेचे जे होते ना ते सगळे झालेले होते आणि 2-3 भजन मात्र सापडले, ते ऐकवते.
ईश्वर सतचित आनंद हो, ईश्वर सतचित हो, अंबा अंबा गो, ईश्वर सतचित आनंद हो, ईश्वर सतचित आनंद हो. सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव गो, सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव गो, ईश्वर सतचित आनंद हो, ईश्वर सतचित आनंद हो. अंबा अंबा मा जगदंबा अखिलांडेश्वरी जय जगदंबा, अंबा अंबा मा जगदंबा अखिलांडेश्वरी जय जगदंबा, मा अंबा मा अंबा मा अंबा गो, ईश्वर सतचित आनंद हो, ईश्वर सतचित आनंद हो. सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव.
गो. सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव गो. ईश्वर सचित आनंद गो. ईश्वर सचित आनंद गो. अंबा अंबा मा जगदंबा अखिलांडेश्वरी जय जगदंबा. अंबा अंबा मा जगदंबा अखिलांडेश्वरी जय जगदंबा. मा अंबा मा अंबा मा अंबा गो. ईश्वर सचित आनंद गो. ईश्वर सचित आनंद गो. ईश्वर सचित आनंद गो. अंबा माता की जय. आया श्याम चूड़ी बेचने आया, छलिया का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया, छलिया का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया. झोली कंधे भरी उसमें चूड़ी भरी, झोली कंधे भरी उसमें चूड़ी भरी, गलियों में शोर मचाया, श्याम चूड़ी बेचने आया. गलियों में शोर मचाया, श्याम चूड़ी बेचने आया. राधा ने सुनी ललिता ने कही, राधा ने सुनी ललिता ने कही, मोहन को तुरंत बुलाया, श्याम चूड़ी बेचने आया. मोहन को तुरंत बुलाया, श्याम चूड़ी बेचने आया. चूड़ी लाल नहीं पहनू, चूड़ी हरी नहीं पहनू, चूड़ी लाल नहीं पहनू, चूड़ी हरी नहीं पहनू, मुझे श्याम रंग है भाया, श्याम चूड़ी बेचने आया. मुझे श्याम रंग है भाया, श्याम चूड़ी बेचने आया. राधा पहनने लगी श्याम पहनाने लगे, राधा पहनने लगी श्याम पहनाने लगे, राधा ने हाथ बढ़ाया, श्याम चूड़ी बेचने आया. राधा ने हाथ बढ़ाया, श्याम चूड़ी बेचने आया. राधा कहने लगी तुम हो छलिया बड़े, राधा कहने गई तुम हो छलिया बड़ी. धीरे से हाथ दबाया, श्याम चूड़ी बेचने आया. धीरे से हाथ दबाया, श्याम चूड़ी बेचने आया. राधा समझ गई मेरा कान्हा आया, राधा समझ गई मेरा कान्हा आया. चरणों में शीश झुकाया, श्याम चूड़ी बेचने आया. मणि का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया. चलिया गोपाल कृष्ण महाराज की जय. गैया छोटे छोटे ग्वाल, छोटे छोटे गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल. छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो सो मेरो मदन गोपाल. कारी कारी गैया गोरे गोरे ग्वाल, कारी कारी गैया गोरे गोरे ग्वाल, सावरो मेरो मदन गोपाल, सावरो मेरो मदन गोपाल. छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो सो मेरो मदन गोपाल. घास खाए गैया दूध पिए ग्वाल, दूध पिए ग्वाल, माखन खायो मेरो मदन गोपाल, माखन खायो मेरो मदन गोपाल. छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो सो मेरो मदन गोपाल. छोटी छोटी गोपियाँ, छोटी छोटी गोपियाँ मधुबन में ग्वाल, रास रचायो मेरो मदन गोपाल, रास रचायो मेरो मदन गोपाल. छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो सो मेरो मदन गोपाल. छोटी छोटी लखुड़ी छोटे छोटे हाथ, छोटी छोटी लखुड़ी छोटे छोटे हाथ, बंसी बजायो मेरो मदन गोपाल, बंसी बजायो मेरो मदन गोपाल. छोटी छोटी.
गैया छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, नन्हो सो मेरो मदन गोपाल, प्यारो सो मेरो मदन गोपाल.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
जोगवा दे, जोगवा दे, माते जोगवा दे, जोगवा दे, जोगवा दे. काया करून परडी जोगवा मागते दुरडी, काया करून परडी जोगवा मागते दुरडी, जोगवा मागते दुरडी बाई प्रसादाच्या जुडी, जोगवा मागते दुरडी बाई प्रसादाच्या जुडी. अंबे जोगवा दे, जोगवा दे, जोगवा दे, माते जोगवा दे, जोगवा दे, जोगवा दे. तुझ्या नामाचा ग झोका गेला पार तिन्ही लोका, तुझ्या नामाचा ग झोका गेला पार तिन्ही लोका, गेला पार तिन्ही लोका, वाजे दाही दिशांना डंका, गेला पार तिन्ही लोका, वाजे दाही दिशांना डंका. अंबे जोगवा दे, जोगवा दे, जोगवा दे, माते जोगवा दे, जोगवा दे, जोगवा दे. मला दे ग तुझी छाया, मी आले तुझ्या पाया, मला दे ग तुझी छाया, मी आले तुझ्या पाया, मी आले तुझ्या पाया, सारा जन्म गेला वाया, मी आले तुझ्या पाया, सारा जन्म गेला वाया. अंबे जोगवा दे, जोगवा दे, जोगवा दे, माते जोगवा दे, जोगवा दे, जोगवा दे, अंबे जोगवा दे, जोगवा दे, जोगवा दे, माते जोगवा दे, जोगवा दे, जोगवा दे, अंबे जोगवा दे, जोगवा दे, जोगवा दे.
हातात.
करेक्ट.
चालतंय ना?
तुम्हाला पिशवी देऊ का?
तर सुरुवातीला तुम्हाला जे दाखवलं, जे ज्यांच्याकडे भजन होतं ना तिथलं दाखवलं आणि नंतर आम्ही ननंदबाईंकडे आलेलो होतो, तर त्यांनी घट बसवलेले होते. बघा किती छान मस्त अशी पूजा जी आहे ना ती त्यांनी तर मांडून घेतलेली होती, म्हणजे घट मांडून घेतलेला होता. खूप छान वाटत होतं. म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करावं, जेणेकरून आई अंबेचं दर्शन जे आहे ते तुम्हाला होईल. तर मस्त छान सजवलेलं होतं. आणि जर त्यांचं भजनी मंडळ म्हणजे 9 दिवस इकडे तिकडे सगळीकडे विष्णू सहस्रनाम वगैरे याच्यासाठी नेहमी त्यांचं मंडळ जे आहे ना जात असतात भजनासाठी. तर अशी मस्त छान अशी पूजा त्यांनी मांडलेली होती आणि साडी त्यांनी स्वतः नेसवलेली होती. कळशीवरती मस्त चापून चुपून साडी जी होती ती बसवलेली होती आणि मस्त नेसून झालेली होती. आई अंबेचा मुखवटा अगदी बोलण्यासारखाच करतो आहे, किती छान दिसत आहे बघा. आणि असो, आजचा व्हिडिओ तुम्हाला नेहमीप्रमाणे कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.